अरे बापरे, फुगड्या वर वा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मग घाला, सुरुवात तर करा फुगड्या घालायला. अरे बापरे, हळू करा, आमची आई वयस्कर झाल्या.
हे बघा, आई बघाच करणार करणे.
स्पीड तर जबरदस्तच आहे, स्पीड बघून तर मला मजा झाली. मग दांड्यात येतो म्हणजे गरबा पण होते.
करायला चालू.
आमची चुटकी आई कशी उड्या मारते बघा. Good morning, welcome to my new blog. चाललोय आता, चला फिरवायला जाऊ गेला. तयारी केलेली आहे साहेबांनी. आकडा लावणे गरजेचं आहे. तो असा पळेल, धूम ठोकेल की सांगू शकत आहे. आहा, गार हवा. चला. तर गाईज आता चालले फोटोशूट. बघू शकता वहिनीची पोज. मी फोटोशूट करावले. ही मम्मीचा कॅमेरा इकडे तिकडे चाललेला आहे, <laughs> तुम्ही बघू शकता. <laughs> मला त्याचा हसू येते. चला एक फोटो दोन दोन पाच सात काढू फोटो. मम्मीचा परत कॅमेरा इकडे तिकडे गेलेला आहे. <laughs> परत आला माझ्यावर फोकस केला. चला काढू आणि मग भेटतो. आता वहिनीचा झाल्यानंतर मम्मीचा फोटो चालू आहे फोटोशूट. मम्मीचा पण काढू. मम्मीचा काढल्यानंतर ना इंस्टाग्रामवर पोस्ट करतोय, जाऊन पटकन तुम्ही फॉलो करा.
मग आता शायनिंग मारायला लागलेले आहे.
इंस्टाग्रामवर प्रवीण चव्हाण फोटोग्राफी.
अशा तऱ्हेने दादा फोटो काढायला लागलेला आहे.
तशी आरती झालेली आहे आणि पप्पा इथं बसलेले आहेत. चला आता जाऊ आवरून पटकन. यांचं काय तर चालू आहे इथं लुडबुडिंग. अरे बापरे, फुगड्या वर वा. मग घाला, सुरुवात तर करा फुगड्या घालायला. अरे बापरे, हळू करा, आमची आई वयस्कर झाल्या.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आई बघाच करणार करणे.
स्पीड तर जबरदस्तच आहे. स्पीड बघून तर मला मजा झाली. मग
स्पीड आहे, स्पीड म्हणते.
अरे बापरे,
पाय पडते ती.
चला झालं. अरे बापरे, आहा, कसं
तसं नाही असं ती बाय ना ते मागं.
तू हातात दोन दांड्यात येतो म्हणजे गरबा पण होते.
करायला चालू.
आमची चुटकी आई कशी उड्या मारते बघा. हे बघा, नाही पाय अवघड आहे, वरचं एवढं कधी आवाज झिम्मा. अरे बाप, वेगवेगळ्या प्रकारची झिम्मा फुगडी बघू शकता. अरे बापरे, मम्मी बघ आमची. आता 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 हे आता ऐ, अगं बापरे, अरे ए हे
मी नाही असते, मला नाही माहित काय. हे नाही मला माहित ग. हा, शिकते मी.
अगं बापरा,
अगं मला नाही माहिती तू काय आहे? हे कुठला खेळ आहे?
हे खांदा, हे व्यायाम आहे का? शोल्डरचा व्यायाम आहे.
विचार की. नीलाला विचारायला पाहिजे काय हे कुठला खेळ आहे?
अरे बापरा, झालं बस.
आणि ते बाया बसून ते कुठलं
हे काय करतात?
एखाद्या माझ्या हातात
दादा पोचला, चला.
हे काय अजून नुसता व्हिडिओ बनवायचा.
हे बघा, चला. कुठली ह्यांचे कुठल्याही फुगड्या सुरू झाल्या त्यांच्या. चला जाऊ. आवाज यायला लागला कशाला तरी.
आता ठेवले पाणी सगळ्या आंघोळ झालं.
चला नाश्ता करूया. आज आहे नाश्त्याला बघू शकता खोबरे चटणी आहे आणि स्पेशल पहिल्यांदा बनवलेले आहेत वहिनीने आप्पे. नाही आप्पे, हे आप्पे कसलं आहे? असलं आप्पे इडलीसारखं आहे, फक्त बारका आहे. खारी वाटते, खारी
पाणीपुरी.
पाणीपुरी. चला खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया. काय
तापायला ते सांगितलं वाजतं.
वास्तव आहे बरं. दूध तेवढं.
नसेल ते हे रसात हे वांग त्यातनं काढ, आलं लक्षात?
बस बस बस.
तो घेणार असेल ना वांग काढ आणि हे रसा त्यात वर म्हणजे मसाला.
आणि कढईत घ्या.
तुम्ही घेणार का तसं?
भाकरी, वांग्याचं कालवण आहे, आमटी आहे, भात आहे, तळलेला आहे थोडंफार.
मग घ्या, संपल्यावर मी त्यात ओतून देतो रस्सा.
हां,
रस्सा ओतून देतो याला.
चला खाऊया.
आमटी करून तुम्ही घ्या आमटी.
हे बघा,
काय म्हणते?
अरे ते तिखट लागतं रे, ते तिखट मग चालतंय, आम्हाला नाही चालत.
आमटी पण तिखटच आहे ना?
आमटी किती नाही?
नाही ते तिखट लागत नाही.
आमटी तिखट आहे.
आमटी तिखट नाही म्हणतात.
बऱ्यापैकी आहे.
हां, बऱ्यापैकी
माझी भाकर कुठे गेली?
वहिनी काहीच बोलल्या नाही तिखट आहे का नाही. वहिनी तिखट आहे का बा आमटी?
ती आहे की की
आमटी तिखट आहे का तर?
हाय
हे बघा,
अरे तो हे काही तळल्या ते एका प्लेटमध्ये तळल्या ते काही तू गेलं तिथं
हाय तिकडं
ठीक आहे, मला घेते तुम्ही जेव्हा शांत कुठला भात?
न्यायला द्यायला बरं पिशवी.
आमटी तिखट आहे का तर?
हाय ना हो दादा.
हसते.
अरे आपल्याला तिखट लागते, पण पप्पाला सध्या कसं जराशी तिखटाचं प्रमाण पप्पाचं वाढलं, त्यामुळे पप्पाला कसं तिखट कमीच लागतंय असं झालं.
नाही बघा, तुम्ही एवढं गोड खाता, आम्ही नक्ष खात नाही पण गोड.
पप्पा खात नाही, त्यामुळे कसं पप्पाला तिखटाची सवय झाली ज्यादा.
गोड आपण नाही खात.
समजलं का? आपल्याला कसं गोडची सवय जरा ज्यादा झाली. हो.
तिकडं झाली असं म्हणायचं तुला?
हां, काय झालं?
चला, आज शिव्या खाणार आहेत पप्पांच्या कोणतरी.
मग
नाही हो पप्पा, मी तुम्हाला काय म्हणत नाही पप्पा. हे काय म्हणायचं,
तुम्ही न बोलून काय बोलू शकता.
तुला तुझ्या आवडीची भाजी करून तुला हे काय तर करून घालते बघ कोमल आता उद्या. हम्म?
बर,
मी तुला घालते.
नाही, तुला मी घालते. आणि काय घालते म्हणते,
यांचं काय कळत नाही आपल्याला काय बोलतात.
हिला करून घालते की उद्या झणझणीत जरा तांबडे चटणी कुटते आणि त्याचे वड्या नाही तर काहीतरी अशी बनवते आणि कोमललाच घालते.
बरं बरं ठीक आहे.
मग तिखट नाही का होय म्हणते बघ.
ए होय म्हणलं की पप्पा.
बरं, बनवते बनवतरी बघू.
हा बनव, हा चालतंय, बनव.
हम्म.
हो, तिकडे एक चार खायचे दोन.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.